जायलो रे घरी मला नाही शिकायचं.
आत्ताच इंट्रोडक्शन दिलं.
मी तर नाव घेतलं मार खाल्ली.
सगळ्यात महत्वाचं इंट्रोडक्शन राहिलं माय.
माय.
कुणी दिलं इंट्रोडक्शन माहित नाही, एक इंट्रोडक्शन राहिलं. Dr. Rajesh Ingole पहिली ते 12वी योगेश्वरी शिक्षण संस्थेमध्ये शिकलेले आहे.
हो सर.
हो.
क्या बात है.
पहिली ते चौथी प्राथमिक शाळा बस स्टँडच्या मागं, त्याच्यानंतर देवळाच्या तिथं आणि आमच्या घराच्या समोर सेमी इंग्लिश, आणि 11वी 12वी इथं. ज्या संस्थेनं मला घडवलं, ज्या संस्थेनं मला मोठं केलं, ज्या संस्थेमुळे माझं नाव झालं, मी डॉक्टर झालो, त्या संस्थेत आल्यानंतर एक विद्यार्थ्याचा फील आला सर मला. तर पाचवा सहावा कार्यक्रम आहे माझा या कॉलेजमध्ये. मी याच्या आधी आलो दुसऱ्या कार्यक्रमाला. इथं आलं की एक फील येतो मला की तुमच्यासारखाच एखादा विद्यार्थी. दोन भाषणं झाले, एक खूप हलकं फुलकं होतं. कानेटकर साहेबांनी झापून गेले, त्यांचं काम त्यांनी केलं. माझा मित्र इथं बसलाय, मी तुझ्यासारखा असंच येत होतो कधी कधी बिना ड्रेस.
<laughs>
आम्हाला असंच झापायचं सर, काही भ्यायची गरज नाही, होत असतं, चलत असतं. दोन असतात, प्रतिभा आणि प्रज्ञा म्हणतो आपण. काय म्हणतो?
प्रतिभा आणि प्रज्ञा.
प्रज्ञा म्हणजे काय?
मुलीचं नाव.
प्रज्ञा म्हणजे शिस्त आणि प्रज्ञा म्हणजे किंवा ऐकणे किंवा हे पण.
प्रतिभा म्हणजे?
प्रतिभा म्हणजे पाहणे.
पाहणे. मी थोडं विस्कटून सांगतो.
Yes sir.
विस्कटून.
हो सर.
प्रज्ञा म्हणजे एखाद्या विशिष्ट विषयाकडं विशिष्टतेनं बघणं.
Yes sir.
आणि प्रतिभा म्हणजे त्याला चौफेर अँगल बघणं, आहे की ना? म्हणजे अशाच प्रतिभा आणि प्रज्ञावंत विद्यार्थी असतात प्रत्येक कॉलेजमध्ये. ते सोडून काही असतात तुझ्या माझ्यासारखे, ज्यांना प्रतिभाही नसते, प्रज्ञाही नसते, परंतु ते आयुष्यात यशस्वी होतात, हे बी लक्षात ठेवा. मग गणिताला एक प्रश्न विचारायचे मॅडम मला की आता एक हौद होता, त्या हौदामध्ये ताशी काय 50 लिटर वेगानं पाणी जर सोडलं तर तो हौद किती वेळात भरेल, असा एक प्रश्न टाकायचा.
जाल.
पुन्हा दुसरा प्रश्न टाकायचा, जर त्याला छिद्र असेल आणि त्याच्यातून एवढ्या एवढ्या वेगानं जर त्या लिटर पाणी निघत असेल तर मग किती वेळ लागेल? असं चारदा पाचदा सरांनी विचारल्यावर आमच्यासारख्या एखाद्या प्रतिभा असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रश्न पडला, सर ते सिमेंट का लावून घेत नाही? पडायचे प्रश्न, हे पडले पाहिजेत प्रश्न, हे प्रश्न आवश्यक आहे. असाच एक प्रश्न विचारायचे आमचे मॅथचे गुरुजी भिवगडे सर. पुण्याहून मुंबईला एक ट्रेन चालली 200 किलोमीटर वेगानं, पुण्याहून मुंबईला, आणि मुंबईहून पुन्हा पुण्याकडे एक ट्रेन यायली ती 150 किलोमीटर वेगानं. मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या ट्रेनवर एक माशी बसली. काय बसली?
माशी.
माशी.
ती उडून 10 मिनिटांनी त्या मुंबईहून पुण्याकडे येणाऱ्या ट्रेनवर बसली. पुन्हा मग 10 मिनिटं झाले, ती पुन्हा उडून इकडे पुन्हा मुंबईकडून पुण्याकडे जाणाऱ्या ट्रेनवर बसली. आणि ते असं असं करत करत ज्यावेळेस ट्रेन दोन्ही जवळ येतील त्यावेळेस त्या माशीनं किती अंतर कापलं असेल म्हणून. त्या दिवशीपासून शपथ सांगतो, मॅथचा अभ्यास सोडून दिला. आणि त्या दिवशी म्हणलं काही होईल, म्हणलं मी डॉक्टर बनल, पण म्हणलं मॅथच्या मागे लागणार नाही.
हो, सेम.
प्रश्न पडले पाहिजेत आपल्याला. त्याच्यातला जोकचा जर भाग सोडला मॅडम, तर हे जे विद्यार्थी आहेत मॅडम, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये खूप एनर्जी आहे. हे जे पॉवर हाऊस आहे ते प्रत्येक विद्यार्थी, फक्त आपल्याला ते आयडेंटिफाय करता आले पाहिजेत की ह्याची पॉवर कशामध्ये, त्याचं वेगळेपण काय आहे, त्याच्या वेगळेपणाला एक दिशा देता आली पाहिजे.
Yes sir.
एखादा विद्यार्थी उड्या मारतोय, ह्या उड्या मारतोय ना, तू कुठं उड्या मार, स्टेजवर जाऊन उड्या मार, तुला मी म्युझिक लावून देते. कदाचित उद्याच्या मायकल जॅक्सन असू शकतो तो.
हो, बरोबर.
बरोबर आहे सर. वा वा.
एखादा मुलगा जोरात, कोण म्हणलं बाबा तुला काय आवडतं?
भाषण सर.
भाषण करतो इथं एक 5 मिनिट. या
जा जा.
या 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 या, चल चल, प्लीज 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 या वैभव या
जा जा, ये ये.
हो सर. सर, तुम्ही ऐकलं ना सर?
या. नाही ऐकतो मी तुझं, पण उभा राहून ऐकतो तुझं भाषण.
जा रे.
या या प्लीज या.
तुम्ही अजून
Give a big clap for him. हा या बरं, अरे लिहून नका, तयारीत आलेला माणूस, हे कॉपी माणूस आहे, मग असं नाही, आता मनानं बोलायचं, ते काढायचं नाही.
का नाही बोलता येत तुला 5 मिनिट.
बस बस,
आज सर्वप्रथम सर्वांना ओझोन दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या दिनी तरी आपण निसर्गाने जे काय दिलंय ते सर्व काही विनामूल्य दिलेलं आहे, म्हणजे हवा, पाणी आणि झाडे. आज बऱ्याच ठिकाणी मॅडम वृक्षतोड झाली आणि वृक्षतोड झाल्यामुळं निसर्गाची बऱ्याच प्रमाणात हानी झाली आणि हानी झाल्यामुळं आपली आज कार्बन डायऑक्साईड खूप कमी प्रमाणामध्ये म्हणजे पडत आहे. कारण मधल्या काळामध्ये कोरोना आला त्यावेळेस प्रत्येकाला ऑक्सिजन लावण्याची गरज आपल्याकडे भेटली. पण आपल्या पूर्वीचे काळ सांगायचे की आमच्या काळामध्ये हे ऑक्सिजन काही सुद्धा नव्हतं, त्या वेळामध्ये प्रदूषण काहीच नव्हतं आणि आत्ताच्या काळामध्ये प्रदूषण आपलं वाढलेलं आहे. मग आपल्या या प्रदूषण वाढलं आहे तर हे कुठेतरी आपण प्रदूषण कमी केलं पाहिजे. कारण प्रामुख्याने माणसाच्या गरजेप्रमाणे वागण्याने आज जंगलतोड झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण भले मोठे जंगल कट करून तिथे इमारती बांधल्या. आजही पावसाचे प्रमाण आपल्याकडे फार प्रमाणामध्ये कमी झालं आहे. आजही बातम्या बघत असतात तर असं म्हणतात की मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी तुरळकच पाऊस पडेल आणि विदर्भामध्ये जास्त पाऊस पडेल. म्हणजे एवढा भेदभाव आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय फक्त आपल्या या जंगलतोडीमुळं. मित्रांनो, जातात एक सांगतो मी, एक कविता पण तयार केली आहे
क्या बात,
ते याच्यावर ओझोनवर.
एक 2 मिनिटाची कविता आहे. रुसू नको रे वजना आम्हा लेकरावरती, रुसू नको रे वजना आम्हा लेकरावरती, एक एक बी पुन्हा पुन्हा फुलू आम्ही वनराई, एक एक बी पिरून पुन्हा फुलू आम्ही वनराई. त्रास झालाय रे तुला खूप हे आम्हाला माहिती आहे, त्रास झालाय रे हे खूप हे आम्हाला माहित आहे, पण आज या सर्वांचं मी वचन घेतो की तुला झोपल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढंच बोलतो, धन्यवाद.
क्या बात आहे, बहुत बढिया. बघा, ह्या माणसाची प्रतिभा सुद्धा बाहेर आली. भाषण केलं म्हणजे एक कविता सुद्धा त्यानं. हा माणूस नक्की प्रतिभावंत माणूस होणार आहे. राजकारणी झालास तर दोन चार पार्ट्या तरी जाऊन येशील असं मला वाटतंय. तर आज या माझ्या महाविद्यालयामध्ये, माझ्या म्हणतो मी, या कार्यक्रमाला मला बोलवलं निमित्त आहे ओझोन डे. ओझोन विषयी भरपूर सांगितलं भिवगडे सरांनी, ओझोन विषयी खूप सांगितलं कानेटकर सरांनी, आता यानंही सांगितलं माझ्या मित्रांनो. तुझं नाव काय? वैभव पाटील फ्रॉम आडस.
वैभव पाटील आडस. तो आम्ही आडस लागतात ना गणपतीला आपलं उमा पुष्कर.
हो, यस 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 यस.
घरी होतो, घरी होतो, घरी होतो.
कार्यक्रमाला होतो तुमच्या बक्षीस वितरणात. Yes yes yes. तर या ओझोन विषयी सगळी माहिती झाली. ओझोन हा एक थर आहे, तो सूर्यकिरणांपासून अतिनील जे किरण असतात त्याच्यापासून आपला संरक्षण करतात. तो जो ओझोनचा थर आहे तो कमी होत चाललेला आहे. तो का कमी होत चालला आहे याची कारणं, त्याची मीमांसा, त्याचं स्पष्टीकरण इथं बसलेल्या भिवगडे सरांनी केलं, कानेटकर सरांनी केलं. हा ओझोनचा थर कमी होता कामा नये. ते ओझोनचा थर मध्ये मध्ये फाटला होता कोरोनाच्या आधी, आणि ज्यावेळेस आता हा कोरोनाच्या पिरियडमध्ये ज्यावेळेस पूर्ण जग बंद होतं,
झाले
ज्यावेळेस कोणत्याही प्रकारच्या गाड्या खूप कमी प्रमाण झालं होतं वाहतुकीचं, त्यावेळेस कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जे कमी झालं आणि त्याच्यामुळे तो ओझोन थर आपोआप रिपेअर झाला, तो ओझोन थरला पॅच बसला. आणि त्याच्यानंतरचे 2-3 वर्षे आपण बघितले कोरोना नंतरचे की पाऊस किती चांगल्या पद्धतीने पडला.
2 मिनिट
म्हणजे निसर्गाला तुम्ही जपताल तर निसर्ग तुम्हाला जपणार आहे, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. आता ओझोनच्या बाबतीत एवढं सोडलं तर मलाही काही माहित नाही, त्याच्यामुळे त्याविषयी मी बोलणार नाही. आता मी खास तुमच्याकडे आलेलो आहे तुमच्याशी हितगुज करायला.
असं
तरुणाईशी हितगुज करायचं म्हणजे नेमकं काय करायचंय? बऱ्याच वेळेस असतं सर, आमच्या पुढची पिढी म्हणायची की ही पिढी तुमची खूपच खराब आहे, आमची पिढी म्हणते आणि ही पिढी खूपच खराब आहे. हे असं पिढ्यानुपिढ्या चालत आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचं फार काही वाईट वाटण्यासारखं नाही कुणालाच, कोणत्याच पिढीला, कारण ती मागची पिढी दुसऱ्या पिढीला म्हणतच असते. आज आपण पाहतोय मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस 12वीला होतो सर, 11वीला होतो, APJ Abdul Kalam साहेब राष्ट्रपती होते, त्यावेळेस त्यांनी एक मंत्र दिला की 2020ला भारत महासत्ता करायची. महासत्ता काय असतं हे आम्हाला माहित नव्हतं. तुमच्या वयातच असतो कदाचित आम्ही. महासत्ता भारताला बनवायचं म्हणजे काय हे आम्हाला माहित नव्हतं. परंतु आपले राष्ट्रपती म्हणतायत की भारताला महासत्ता बनवायचं, ते स्वप्न आमच्या डोक्यामध्ये पेरलं गेलं होतं. आमची पिढी जी होती त्या स्वप्नानं भारावून गेलेली होती की आपल्या देशाचा राष्ट्रपती सांगतोय, जो मिसाईल मॅन म्हणून प्रसिद्ध आहे, ज्या माणसानं सांगितलंय की भारताला महासत्ता बनवायची 2020 पर्यंत, हे स्वप्न त्यांनी आम्हाला दाखवले. या स्वप्नामध्ये आम्ही जगत होतो. पुन्हा जसं जसं मोठं होत गेलो, आम्हाला लक्षात आलं की भारताला ज्यावेळेस महासत्ता बनवायचं असेल, भारताला शस्त्रास्त्रांमध्ये तेवढंच पुढे न्यावं लागेल, भारताला विज्ञानामध्ये तेवढंच पुढे न्यावं लागेल, भारताला GDP मध्ये तेवढंच पुढे न्यावं लागेल, भारताच्या आरोग्य क्षेत्रामध्ये तेवढंच पुढे न्यावं लागेल. भारताला सर्व तऱ्हेने ज्यावेळेस आपण आरोग्य, पर्यावरण, निसर्ग या दृष्टीने जर ज्यावेळेस पुढे नेऊ, त्यावेळेस भारत महासत्ता बनले. आमच्या लक्षात आलं की स्वप्न पेरणारी माणसं सुद्धा आपल्या आजूबाजूला आपल्याला लागतात महासत्ता बनवण्यासाठी. एलॉन मस्कला ओळखता तुम्ही? एलॉन मस्क कोण आहे? तू एलॉन मस्क.
SpaceX founder. SpaceX का फाउंडर.
अजून
नंतर
ट्विटर ज्यानं विकत घेतलं, कळलं मी काय म्हणतो? ट्विटर ज्यानं विकत घेतलं, ज्याच्या प्रत्येक मिनिटाची किंमत करोडो रुपये, असा माणूस एका भाषणामध्ये सांगत होता मॅडम की मला माझ्या देशाला 2050 मध्ये अशा युगामध्ये न्यायचंय की जिथं मी भारतातून समजा निघलो तर अमेरिकेला 5च मिनिटात पडेल.
डेव्हिड
मला रॉकेटचा प्रवास लोकांना घडवून आणायचा आहे इथल्या इथं. शक्य आहे नाही मला माहित नाही. रॉकेटनं इथल्या इथं प्रवास करता येईल हेही मला माहित नाही. रॉकेटची लॉन्चिंग केल्यानंतर ते रॉकेट थांबवता येतं का नाही ते सुद्धा मला माहित नाही. परंतु एलॉन मस्क म्हणतोय की मला अशी रॉकेटचा प्रवास इथल्या लोकांना करून द्यायचा आहे की त्याद्वारे माझ्या देशातून एखाद्या दुसऱ्या देशात जायला 5 मिनिटात तो माणूस पोहोचेल. त्याला आपल्या भाषणात दुसरं अजून एक उदाहरण दिलं की मला अशी एक कार तयार करायची आहे ज्या कारला पेट्रोल लागणार नाही, डिझेल लागणार नाही, ते फक्त सौर पॅनलवर ती कार असेल आणि जगामध्ये तुम्ही कुठे जरी गेलात तरी प्रत्येक नॅचरल रिसोर्सचा उपयोग करून ती कार तुम्हाला जगाच्या कोपऱ्या कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाईल. अशी कार मला निर्माण करायची, हे माझं स्वप्न आहे. त्यानं पुढे जाऊन म्हणला की सामान्य नागरिकांसाठी मी सोलार पॅनल असलेले घर तयार करणार आहे. ते घर स्वतःची पॉवर एनर्जी स्वतःच तयार करतील. त्या घराला सुद्धा कसलंच बिल येणार नाही. सगळ्या सगळ्या गोष्टी त्या घरामध्ये त्या फक्त नॅचरल रिसोर्सेसवर चालतील. ही स्वप्न हे होईल का नाही मला माहित नाही, परंतु 2050 पर्यंत त्यांना हे टार्गेट, त्यांच्या देशातील युवकांना हे स्वप्न त्यांच्या मनामध्ये पेरलेलं होतं की मला जर माझा देश घडवायचा असेल, मला जर माझा समाज घडवायचा असेल, मला जर माणसं माझी मोठी करायची असतील तर ही स्वप्न दाखवणारी माणसं सुद्धा आपल्या पुढं असली पाहिजेत. आज आमची स्वप्न काय आहेत? आहेत आपल्याला स्वप्न? काय तुझं स्वप्न सांग
सांगा
सांग सांग, चल. यस, मी संवाद साधा, मी भाषण कधीच करू कुठेच करत नाही भाषण. हा,
रिसर्चर बनायचं, रिसर्चर बनायचं, रिसर्चर, सायंटिस्ट.
रिसर्च रिसर्च बनायचं हे तुझं स्वप्न. अजून इकडं
भ्रष्टाचार विरुद्ध बनायचं.
हा प्रॉमिस. हा चला मग. अरे सावित्रीबाईंच्या तुम्ही कन्या आहे, सावित्रीबाईंचा वारसा आहे तुम्हाला, बोललं पाहिजे तुम्ही.
बोला बोला.
हा, स्वप्न काय?
I want to become a professor.
You want to become a professor. अजून एनिवन? तिकडं हा,
महाप्रसाद काय महाप्रसाद काय
तुझं स्वप्न?
महाप्रसाद काय?
तुझं स्वप्न लास्ट
अरे सांगा लवकर.
स्वप्न स्वप्न सांगा.
अरे चपराशी
हा,
स्वप्न सांगा.
बनण्याची काय झालं?
काय महासत्ताक,
ही आता जी स्वप्न बघितली सर मी, ही स्वतःपुरती मर्यादित स्वप्न होती.
महासत्ताक दिवस,
मला रिसर्च बनायचंय, मला प्रोफेसर बनायचंय,
महासत्ताक दिवस बनवायचा आहे.
मला या माझ्या बरोबर राहत असताना माझ्या बरोबरच्या समाजाचा विचार आहे का?
राष्ट्रपती बनवायचं.
मला माझ्या गावचा विचार आहे का? मला माझ्या शहराचा विचार आहे का? मला माझ्या राज्याचा विचार आहे का? मला माझ्या देशाचा विचार आहे का? हा विचार करायला आपण शिकलं पाहिजे. मी तर बनणारच आहे, काही ना काहीतरी बनलच आहे की नाही. रस्त्यावर फिरणारा एखादं जनावर सुद्धा स्वतःसाठी जगत असतं, परंतु मी जगत असताना माझ्यामुळं या माझ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, समाजामध्ये समृद्धता येणार आहे का, येणार आहे का, येणार कशी आली पाहिजे, या गोष्टीचा विचार मला करता आला पाहिजे. या जगाला ज्या जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न दिलं, स्वप्न पाहिलं होतं की नाही, शिवाजी महाराजांना जे स्वप्न दिलं शहाजी राजांनी, जिजाऊंनी, की बाबा तुला स्वराज्याचं स्थापना करायची आहे, 18 पगड जातीला येऊन शेतकऱ्यांचं बळीराजाचं स्वराज्य तुला स्थापन करायचंय. ते काय छोटं स्वप्न आहे का पेरणं? जिजाऊ म्हणली असती ना की बाबा तुझं तू बघ, तुझे वडील आहे, तुझ्या वडिलाला 2 किल्ले दिलेले आहेत, तुझे वडील वतनदार आहेत, तूही वतनदार होशील, तू आपला आरामात राहा, शान शौकीत राहा, त्या जे कोणी निजाम असतील, आदिलशाह असतील त्यांच्या दरबारी तू नोकरी कर.
परंतु हे स्वराज्याचं स्वप्न त्या मायमाऊलीनं आपल्या लेकरामध्ये पेरलं, नुसतं पेरलंच नाही तर फुलवलं, नुसतं फुलवलंच नाही तर ते प्रत्यक्षात घडवून आणलं. की स्वप्न निर्माण करणारे आणि स्वप्नाची पूर्तता करून घेणारे पालक सुद्धा, शिक्षक सुद्धा आपल्याला आपल्या आजूबाजूला असले पाहिजे. भगतसिंग ज्यावेळेस फाशीची शिक्षा झाली, दुसऱ्या दिवशी फाशी होती. भगतसिंग त्यावेळेस लेनिनचं पुस्तक वाचत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तो जेलर आला, म्हणाला, भगतसिंग उठा आता, तुम्हाला फाशीला न्यायचंय. भगतसिंग पुस्तक वाचण्यात तल्लीन झालेले होते. त्यांनी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा म्हणलं, भगतसिंग चला. भगतसिंगानं असा हात केला, म्हणलं थांबा, माझी दोन पानं वाचायची राहिली लेनिनची. एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाशी बोलत आहे. ही मानसिकता आपल्यात आली पाहिजे, एवढी तल्लीनता आपल्यात आली पाहिजे, हे स्वप्न आपल्यामध्ये आले पाहिजेत मित्रांनो. तर आपण आपल्याला स्वतःलाही घडवू शकतो, परंतु आपल्या बरोबर आपला जो समाज आहे ज्याचा आपण कुठंतरी उतराई होण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, ज्याचं ऋण फेडण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, या माणसांचे आदर्श आपल्याला घेता आले पाहिजे. काय गरज होती भगतसिंग, राजगुरू, सुखदेवांना या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदानाची आहुती देण्याचा? त्यांची गरज होती का? त्यांचंही सुखवस्तू कुटुंब होतं, तुमच्यासारखे बहीण भाऊ होते, तुमच्यासारख्या वयामध्ये ते लोक फाशी गेले. तर त्यांची मानसिकता, त्यांच्या क्रांतीची जी काही विचार असतील ते कोणत्या दर्जाचे असतील या गोष्टीचा आपण सध्या विचार केला पाहिजे.
बरोबर आहे सर.
आपण आज हे मोबाईल बघतो सर, दुधारी शस्त्र आहे मॅडम. सकाळी उठल्या उठल्या मी काय टाकले, माझ्या फोटोला कुणी लाईक केलंय, किती लाईक आले, कुणी काय कॉमेंट टाकली, absolutely gorgeous, you are looking very very strong, म्हणजे ते काय बघतोय आपण आपले आपले, बरोबर आहे का?
कमेंट. So so nice piece. Beautiful. हो सर.
1 तास, 1.5 तास, 2 तास मॅडम, 3 तास, 4 तास त्या फेसबुकला व्हॉट्सअपला कसे जातात कळत नाही आपले, कळतात का वैभव?
नाही, मी बघत नाही एवढं सर.
तर एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये पुढे जात हे ठीक आहे, हे सगळे जे ऍडव्हान्स्ड गोष्टी आहेत, टेक्नॉलॉजीज आहेत तुमच्या, त्या टेक्नॉलॉजीचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेता या गोष्टीचा विचार करा.
नाही. बघ.
ही टेक्नॉलॉजी ही तुमच्या प्रगतीमधला अडथळा कधीच येऊ द्यायची नाही. जिथं तुम्हाला लक्षात येईल की ही टेक्नॉलॉजी मला कुठंतरी डिस्टर्ब करते माझ्या आयुष्याला, तो क्षण तुम्हाला हुडकता आला पाहिजे, तो क्षण तुम्हाला शोधता आला पाहिजे की बाबा मी इथं अडतोय, या मोबाईलमुळे माझ्या आयुष्याचे एवढे एवढे तास वाया जात आहेत रोजचे. आई बापांची खूप स्वप्न असतात तुमच्याबरोबर.
आहे की नाही? सकाळी नाश्ता बनविण्यापासून ते रात्री घरी आल्यावर तुम्हाला जेवण खाऊ घालून काय झालं माय, कुठं लागलंय का, काय झालंय का, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आईच्या चेहऱ्याचं समाधान, तुम्ही जेव्हा तुम्हाला दिलेलं टिफिन खाल्ल्यानंतर ज्यावेळेस रिकामा डबा बघते आई, त्यावेळेस तिचे समाधान असतं ना, ते समाधान कुठंच कोणत्याच परिमाणात मोजता येत नाही.
Yes sir.
बाप असतो एक, तो बाप सुद्धा तुमचे त्याचे स्वप्न जे काय असतात, अपुऱ्या इच्छा, त्या तुमच्यामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यासाठी त्याला जे काही कमी पडलेलं असतं ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. एखाद्या बापाला बघा तुम्ही, पोरीचं लग्न ज्या दिवशी होतं ना मॅडम, तो बाप दिवसभर असा बेफाम झालेला असतो, कामाच्या राड्यामध्ये पडलेला असतो. पोरीचा हात आपल्या बापाच्या त्या नवऱ्याच्या हातात देत असताना तो बाप त्याला म्हणतो, तळ हाताच्या फोडासारखी जपली आहे, तिला सांभाळा. जाईपर्यंत रडत नाही. ती विदाई झाल्यानंतर एका खांबाच्या बाजूला जाऊन जो रडणारा असतो ना, जगाला आपले अश्रू दिसू नाहीत म्हणून, तो आपला बाप असतो. आणि म्हणून या आईबापांची जी स्वप्न आहेत ना, ही स्वप्न आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपलं जीवन आपण समर्पित केलं पाहिजे. खूप मोठी स्वप्न आहेत त्यांची तुमच्याकडून. त्यांच्या राहिलेल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत, त्यांना जे करायचं होतं किंवा त्यांना ज्या पद्धतीनं त्यांचं आयुष्य घडवायचं होतं ते घडलेलं नसतं. म्हणून तुम्हाला प्रत्येक गोष्ट देण्यासाठी ते कटिबद्ध असतात, प्रयत्न करत असतात, आपला आयुष्याचं सर्वस्व तुमच्यासाठी अर्पण करत असतात. ही गोष्ट लक्षात ठेवायची. बरेच जण येतात मला म्हणतात, सर आम्ही मोठे कधी झालो, आम्ही मोठे कधी होणार? मी म्हणलं, ज्यावेळेस तू पुढं असशील आणि तुझ्या एखाद्या भाषणासाठी, तुझ्या एखाद्या अचिव्हमेंटसाठी ज्यावेळेस तुझे आई वडील तुझे टाळ्या वाजवतील ना खाली, तुझे माझा पोरगा आहे, त्या दिवशी तू मोठा झालेला असशील. आणि मोठं होण्यासाठी खूप कष्ट करावं लागतात, हे मोठं होण्यासाठी खूप धडपड करावी लागते. वाटतं आपल्याला की हे चालू आहे, काय करू, अभ्यास करून काय करायचंय, असं नाही मित्रांनो. हे वेळ पुन्हा येत नाही. ही जी आज गेलेली घडी आहे, हे आज गेलेले जे वर्ष आहे ते तुमचे पुन्हा येत नाही. तुम्ही आज सायकॅट्रीचं वाचायचं म्हणलं तर मला 1 मिनिट भेटत नाही मॅडम. माझी ओपीडी एवढी आहे, माझे सामाजिक कार्यक्रम एवढे असतात. मला आज जर सायकॅट्रीचं पुस्तक उघडून बघायचं म्हणलं फर्स्ट इयरचं तर मी बघू शकत नाही. 2-2, 3-3, 4-4 महिने हात लावू शकत नाही, खूप इच्छा असूनही वेळ नाहीये माझ्याकडं. म्हणून आज लक्षात ठेवा.